गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता आपण निघालो आहोत महाबळेश्वरमध्ये साईटसीइंग करण्यासाठी. आज आहे आपला डे 1. 2 दिवसाचं आपलं शेड्यूल आहे, डे 1 डे 2. तर आज आपण आता सर्वात पहिले निघालो आहोत महाबळेश्वर टेम्पलला. तर आता आपण महाबळेश्वरला निघालोच आहोत, तर तुम्हाला दाखवेलच कसं टेम्पल आहे, काय आहे ते. चला मग बघूया. इथे आता आम्ही जस्ट नाश्ता करायला चाललेलो आहोत. पूनम प्युअर व्हेज मेन मार्केटमध्येच आहे. हा इथे सर्कल आहे, त्या सर्कलच्या इथेच आहे पूनम प्युअर व्हेज. टेस्ट तर चांगले आहे. तर चला आता आपण बघूया कसे आहे टेस्ट. जस्ट आमचा नाश्ता तर झाला आहे. मसाला डोसा वगैरे खाल्ला आम्ही, मिसळ खाल्ला. खरं मिसळ पण खूप छान होती, डोसा पण खूप छान होता, पण चहा पण ठीकठाक होता. चहा फार काय मला आवडला नाही, बट थोडंसं कॉस्टली आहे, बट टेस्ट खरंच खूप भारी आहे. म्हणजे जर तुम्ही टेस्टसाठी असाल तर खरंच टेस्ट भारी आहे. तुम्ही मिसळ खावा किंवा साऊथ इंडियन आयटम खावा, खरंच टेस्ट खूप छान आहे. I like it. Poonam रेस्टॉरंटला 10 out of 10 marks. तर आता आम्ही पोचलो आहोत इथे महाबळेश्वर मंदिर, तिथे दर्शन करण्यासाठी. तिथून जिथे आम्ही स्टे केला आहे महाबळेश्वर मेन मार्केटमध्ये, तिथून आम्ही परत इथे येण्यासाठी मध्ये एक टोलनाका लागला. तिथे आमच्याकडनं परत 270 रुपये चार्ज घेतले गेले. माहीत नाही कसले, प्रत्येक वेळेस ते प्रत्येक टोलनाक्याला चार्ज घेत आहेत. ते 270 रुपये दिल्यानंतर परत आम्ही आतमध्ये आलो. आतमध्ये आल्यानंतर इथे मंदिराची पार्किंग आहे. पार्किंगला देखील परत 50 रुपये चार्ज घेतले गेले. ठीक आहे, मंदिराच्या आवारात तर ठीक आहे, बट टोलनाक्याला 270 रुपये घेतले ते थोडंसं मला हे वाटलं. ठीक आहे, बघूया आता कसं आहे मंदिर, काय आलेलो आपण मेन मंदिराचे. तर आमचं मंदिराचं दर्शन झालेलं आहे. महाबळेश्वर मंदिरात आम्ही आलो होतो. 10 ते 15 मिनिटात दर्शन झालं, फार काही वेळ लागला नाही. मंदिर परिसर खरंच खूप भारी आहे, तुम्ही नक्की व्हिजिट करा, तुम्हाला नक्की आवडेल. 800 वर्ष जुनं असं हे मंदिर आहे आणि त्यातलं जे शिवलिंग आहे हे हजारो वर्ष जुनं आहे असं आतमध्ये एका लेखवर लिहिलं होतं. आतमध्ये व्हिडिओग्राफी किंवा फोटोग्राफी तर अलाउड नव्हती, त्यामुळे आतला काही फुटेज घेता आलं नाही. पण मंदिराबाहेरचा परिसर तुम्हाला समजेलच की किती सुंदर असं हे मंदिर आहे.
तर तुम्ही बघितलं असेल पंचगंगा मंदिर किती सुंदर आहे खरंच. म्हणजे जे महाबळेश्वर टेम्पल आहे तिथून हार्डली मार्केटमधनं चालत चालत 2 ते 5 मिनिटाचा डिस्टन्सवरतीच आहे, वॉकिंग डिस्टन्स आहे एकदम. नक्की व्हिजिट करा, नक्कीच तुम्हाला ते मंदिर देखील आवडेल. खूप भारी आहे, म्हणजे मला तरी पर्सनली खूप आवडलं, तुम्हाला देखील आवडेल. महाबळेश्वरमध्ये आल्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो की तिथे ट्रॅव्हल करायचं कसं. जर तुम्ही तुमची प्रायव्हेट कार घेऊन येणार असाल तर वेल अँड गुड. जसं मी आमची प्रायव्हेट कार घेऊन आलो होतो तर याचा टोटल खर्च किती झाला काय झाला मी एंड ऑफ the video तुम्हाला सांगणारच आहे. पण जर तुम्ही तुमची प्रायव्हेट कार घेऊन येत नसाल तर तिथे तुम्हाला लोकल टूर देखील अवेलेबल आहे. ते लोकल लोक तुमच्याकडे एक 600 रुपयापासून चालू होतं, त्यांचे वेगवेगळे पॉईंट्सनुसार ते 1200-1500 रुपयांपर्यंत त्यांचे चार्जेस आहे. त्यांची पर्सनल टॅक्सी घेऊन ते तुम्हाला फिरवतात. एक दिसलंय तिथे आता आम्ही चाललो होतो, तुम्हाला दाखवतो स्ट्रॉबेरी फार्ममध्ये आपण आता काय काय बघणार आहोत ते. चला तर मग बघूया.
फुल आल्याच्या नंतर आहे ना, एक 10-15 दिवसाच्या नंतर ते फळ लागतं, बरोबर. आणि हे फळ आहे ना, पिकाला एक 8, 4, 8, 10 दिवसाचा, 12 दिवसाचा अवधी लागतो किंवा 15 दिवसाचा. ते तोडल्यानंतर पुन्हा त्या जागेवरती दुसरं फूल येतं, त्याच्या बाजूमध्ये येतं किंवा इथं साईडला येतं. मग हे असे ते फुलं येत राहतात, फळं येत राहतात. आणि त्याच्यानंतर आहे ना, एका झाडाला कमीत कमी 10-20 तरी फळं लागलेलीच असतात अशी. अशी.
तुम्ही कुठे पाठवता हे फळं की?
आम्ही जास्त करून आहे ना, मार्केटलाच पाठवतो. इथं आमचं भिलार गाव आहे, मग ते भिलार गावामध्ये पाठवतो किंवा मग आमचे बँगलोरला जाते स्ट्रॉबेरी किंवा इकडं हैदराबाद वगैरे या साईडला जातात आमच्या स्ट्रॉबेरी. हां.
साधारणतः किती दिवस लागतील म्हणले तर स्ट्रॉबेरीसाठी?
ह्याला आता हे फळ आलेलं आहे, फुल आलेले आहे. पण ह्याला आता फळ आल्याच्या नंतर म्हणजे साधारण आहे ना, फूल आल्यानंतर फळ येतं आणि फळ आल्यानंतर ते पिकायला वगैरे वेळ लागतो ना, म्हणजे 1 महिना, सव्वा महिना असा पकडा तुम्ही. मग आपण डिसेंबरमध्ये याला स्टार्टेड होती, म्हणजे डिसेंबरपासून आपण का ऑक्टोबर संपला की नोव्हेंबर डिसेंबरपासून चालू होतं.
नाही, एवढ्याच्या साधारणतः किती म्हणजे किलो घेतलं असं काय असं नाही की एवढे
नाही, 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 असं नाही सांगू शकत. हे की एका झाडाला कमीत कमी 10 ते 15 फळं तर लागतात. हां, मग त्याच्या ह्याच्यावरती आपण जेवढी लागण केलेली आहे त्याच्या हिशोबाने मग तुम्हाला ती फळं किलो म्हणजे समजा 10 किलोचं 1 कॅरेट असतं, मग एवढ्या ह्याच्यामध्ये 1 कॅरेट वगैरे भरू शकतं.
जातं. ओके.
हो, असं. हां, मग ते आपण मार्केटला सेल करतो.
पाठवायचं.
हो, ओके.
तर आता आपण पोहोचलेलो वेण्णा लेकला. इथे बोट रायडिंग आहे आणि हॉर्स रायडिंग सुद्धा आहे. तर आपण बघूया किती काय चार्जेस आहेत, कसले कसले ते तुम्हाला दाखवतो आता. तर बघूया. तर इथे बोट क्लबिंगचे तर तुम्हाला चार्जेस कळलेच असतील किती काय आहे, 400 रुपये आणि 800 रुपये त्याप्रमाणे आहेत. त्यानंतर इथे हॉर्स रायडिंग पण आहे. हॉर्स रायडिंगचे 300 रुपये, 500 रुपये, 400 रुपये अशा प्रकारे चार्जेस आहेत. थोडा इथल्या इथं तुम्हाला ते फिरवणार असे त्यांचे चार्जेस आहेत. तर तुमच्यावरती आता तुम्हाला हॉर्स रायडिंग करायचं तुम्ही हॉर्स रायडिंग करू शकता. 300 रुपयापासून चालू होतात पुढे बेसिक त्यांचे चार्जेस. ठीक आहे, बाकी तुमच्यावरती तुम्हाला करायचं का नाही करायचं ते.
तर आजचं आपले जे दिवसभरातले स्पॉट होते ते मोस्ट ऑफ स्पॉट तर आपले कव्हर झालेले आहेत. तर ठीक आहे, बघूया अजून कुठला जर ऑन the way point असेल तर आपण तो करूया आणि त्यानंतर मग रूमवर जाऊया. मग बाकी तुम्हाला उद्याचा प्लॅनिंग मी उद्या सांगेन. संध्याकाळच्या वेळेस खूप भारी वातावरण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसत असेलच. लिटरली तोंडातून वाफा निघतात एवढं असं हे वातावरण झालेलं आहे. छान वातावरण, कारण इथं क्लायमेट जे काय आहे ना, हा अतिशय सुंदर आहे.